भारत अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहे. स्वातंत्र्याचा जर विचार केला तर अनेक जहाल, मवाल, क्रांतिकारी, समाजसुधारक यांच्या परिश्रमानंतर मिळालेलं हे स्वातंत्र्य आहे. पण हे जर स्वातंत्र्य बघितलं तर हे जीवनात का आवश्यक आहे? नेमकं स्वातंत्र्य म्हणजे तरी काय? या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला काही गोष्टी लक्षात येईल. स्वातंत्र्य म्हणजे काय? तर स्वतःने निर्माण केलेलं तंत्र. अर्थात स्वतःवरचं तंत्र हे तर आहेच, स्वतःने निर्माण केलेली व्यवस्था आणि स्वतःने स्वतःवर घातलेले घातलेलं बंधन, स्वतःने स्वतःवर घातलेलं बंधन याचं नाव स्वातंत्र्यता. एवढा मोठा व्याप्त अर्थ या स्वातंत्र्यतेत भरला आहे. पण प्रश्न असा आहे की ही जी स्वातंत्र्यता आहे ती किती महत्वाची आहे? ती एवढी महत्वाची आहे की भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, खुदिराम बोस असे अनेक क्रांतिकाऱ्यांनी स्वतःचं जीवन सुद्धा अर्पण केलं तर या स्वातंत्र्यासाठी. एवढी महत्वाची ही स्वातंत्र्यता आहे, हा शब्द आहे. स्वातंत्र्यतेचा महत्व का आहे, कशावरून आपल्याला समजेल? तर यावरून समजेल की एखाद्या बंद असलेल्या पिंजऱ्यामध्ये जर आपण त्या पक्षाला विचारलं की तुला बाहेरच्या पक्ष्यांना बघून, बाहेर उडणाऱ्या पक्ष्यांना बघून कसं वाटतं, तर त्यावेळेला आपल्याला त्याची कळकळ समजून येईल. त्यावेळेला स्वातंत्र्यतेचं महत्व आहे ते आपल्याला समजून येईल. हो, स्वातंत्र्य यासाठी महत्वाचं आहे की भारतातली सर्वसामान्य स्त्री सुद्धा त्याच स्वातंत्र्याने कल्पना चावला सारखी ॲस्ट्रॉनॉट बनू शकते. अगदी विश्वामध्ये बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की जपान सारखा लहान देश सुद्धा आज विकसित होऊ शकतो. तर कशामुळे? तर त्याच स्वातंत्र्यामुळे. आपण जर विश्वाचा इतिहास पाहिला तर अमेरिकन, रशियन या व्यतिरिक्त फ्रेंच रिव्हॉल्युशन सुद्धा आपण पाहिली, ती का कशासाठी झाली? तर त्याच स्वातंत्र्यासाठी. एवढंच नाही तर दोन हजार अकरा मध्ये झालेलं अरब स्प्रिंग हे सुद्धा झालं स्वातंत्र्यासाठीच. पण आपण जर पाहिलं तर या सर्व गोष्टींचा महत्व जर पाहिलं तर एवढा महत्व आपल्या स्वातंत्र्याला आहे. अर्थात स्वातंत्र्य का हवं आहे? तर विकासासाठी हवं आहे. परंतु का स्वातंत्र्य म्हणजे फक्त परकीय सत्ता आपल्यावरून निघून जाणे एवढंच आहे का?
तर नाही. स्वातंत्र्य हे जे आहे ते मानसिकतेचं एक प्रतीक आहे. फिजिकली स्वातंत्र्य तर झालो, पण मानसिकरित्याचं काय? जर आपण मानसिकरित्याच जर आपण पारतंत्र्यामध्ये जात असेल तर मग या स्वातंत्र्यतेला अर्थ राहिला कुठं? त्याच जर आपण पक्षाचं उदाहरण घेतलं तर पंधरा वीस पंचवीस दिवस जर त्या पक्षाला एकाच पिंजऱ्यात ठेवलं आणि त्यानंतर त्याला अशी सवय होते की पिंजऱ्याचा दरवाजा उघडा ठेवल्यानंतर तो उडूनही जात नाही. तो स्वतःच उडण्याचं जे प्रतिभा आहे, ज्या स्वतःच्या उडण्याची जी ताकद आहे तोच ते विसरून जातो. हे जे स्वातंत्र्य आहे ते विसरल्यानंतर काय होतं, तर ते होतं एका सर्कसीतल्या वाघासारखं जगणं होतं. का जिथे त्याच्यावर नख आहेत, त्याच्यावर जबडा आहे, त्याच्यावर दात आहेत, पण तो रिंगणातल्या मास्टरच्या सांगण्यानुसार वागतो. हे मानसिक पारतंत्र्य आहे. तर मग आपण खरोखरच स्वातंत्र्यात गेलो आहोत का, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि याचा विचार करता करता आपल्याला एक लक्षात येईल का आपण पारतंत्र्यात आहोत. हो, खरंच आपण पारतंत्र्यात आहोत. आपल्याला पारतंत्र्य आहे इंद्रियांचं. आपण इंद्रियांचे गुलाम आहोत. आपण काम, क्रोध, लोभ, मत्सर यांचे गुलाम आहोत. एवढंच नाही तर नेत्यांचे सुद्धा आपण गुलाम झालेलो आहोत. ही आपली अवस्था आहे. म्हणून आपल्याला जे स्वतःचं तंत्र आहे ते अजून निर्माण करता आलेलं नाही. जो स्वतः आकाशात उडू शकतो असा पक्षी, जो झेप घेऊ शकतो असा पक्षी, एवढंच नाही तर वेळ आली तर शिकार करू शकतो असा वाघ आपण आहोत का? तर नाही. म्हणून आपल्याला स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणून आपल्याला स्वातंत्र्याची जी भूक आहे ती वाढवावी लागेल, त्याची समज अजून आपल्याला व्याप्त करावी लागेल. पण प्रश्न असा आहे की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार का? का मला जे वाटतं ते मी करेन याचा अर्थ की मी स्वतंत्र झालो का? तर नाही. तर स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. कारण जेव्हा मी म्हणतो की मी स्वातंत्र्य आहे त्यावेळेला दुसरा व्यक्ती पण समाजात आहे आणि तो सुद्धा स्वातंत्र्य आहे याची आपल्याला काळजी घेता आली पाहिजे. तुम्हाला एक फ्रेंच रिव्हॉल्युशनची नंतर गोष्ट सांगतो की एक व्यक्ती फ्रेंच रिव्हॉल्युशन झाल्यानंतर आम्ही स्वतंत्र झालो, लिबर्टी, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी या नावाने तो काठी गोल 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 घुमू लागला आणि तेवढ्यात एकाच्या नाकावर जाऊन लागली आणि त्या वेळेला तो व्यक्ती म्हणाला का तुझ्यामुळे काठी माझ्या नाकावर लागली. पण दुसरा व्यक्ती म्हणाला का नाही नाही, का मी स्वतंत्र झालो आहोत. मग तो दुसरा व्यक्ती म्हणाला का ठीक आहे, तू स्वतंत्र झाला असशील, पण तुझं स्वातंत्र्य कितपर्यंत? जोपर्यंत माझ्या नाकाला लागत नाही तोपर्यंत. म्हणजेच की दुसऱ्याचं नाक फुटणार नाही इथपर्यंत माझं स्वातंत्र्य. दुसरी गोष्ट सांगतो की आज पण आपण जर बघितलं ना तर अशी गोष्ट आहे की स्वातंत्र्य कशाचं आहे की ड्रिंक करण्याचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही दारू पिऊ शकता, पण तुम्ही ड्रिंक अँड ड्राईव्ह करू शकत नाही. कारण जेव्हा तुम्ही गाडी चालवता तेव्हा दुसऱ्याचं स्वातंत्र्य तुम्ही मारून टाकता, की त्याची किंवा मारून टाकण्याची भीती असते, म्हणून तुम्ही ड्राईव्ह करू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी पण आहे की सिगारेट ओढू शकतो, पण हॉस्पिटलमध्ये ओढू शकतो का? नाही, कारण की दुसऱ्या पेशंटला त्रास होईल. हे जे आहे की तुम्ही म्युझिक पण लाऊड म्युझिक लावू शकता, हल्द्यांमध्ये नाचू शकता, हे स्वातंत्र्य आहे. पण जसं दुसऱ्याला डिस्टर्ब होतील, दहा वाजतील, दुसऱ्याचं स्वातंत्र्य हिरावायला लागेल, त्यावेळेला तुम्हाला ते बंद करावं लागेल. म्हणजेच स्वातंत्र्य सुद्धा रिस्ट्रिक्ट रिस्ट्रिक्ट स्वातंत्र्य म्हणजेच स्वातंत्र्याला सुद्धा रिस्ट्रिक्शन आहे. म्हणून फंडामेंटल राईट्स सुद्धा फ्रीडमचे हे ऍब्सोल्यूट नाहीत, तर त्यामध्ये सुद्धा रिझनेबल रिस्ट्रिक्शन आहेत. या गोष्टीची आपल्याला काळजी वाटली पाहिजे का मी स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. मुलात स्वातंत्र्य हे आहे ते स्वतःच्या विकासासाठी. स्वातंत्र्यात पहिला पुन्हा प्रश्न असा उभा उद्भवतो की स्वातंत्र्यामध्ये बंधन येतो का? हो, स्वातंत्र्यामध्ये बंधन येतो. अरे बापरे, हे काय, मग स्वातंत्र्य कसलं? बंधन कोणाचं येतं? दुसऱ्याचं नाही, तर स्वतःनी स्वतःवर घातलेलं बंधन येतं. ही स्वातंत्र्याची किमया आहे. कसं काय? तर त्यामध्येच विकास आहे. जर स्वातंत्र्य कशाला हवं आहे? विकासासाठी. पक्षाला उडायचं आहे, झेप घ्यायची आहे, कशासाठी? विकासासाठी उडवायचं उडायचं आहे. म्हणून विकासासाठी जर असेल तर तो बंधन सुद्धा मानला गेला पाहिजे. तर त्या स्वातंत्र्याला, स्वतःच्या तंत्राला पूर्ण आपल्याला आहुती देता येईल. तुम्हाला महादेव गोविंद रानडे यांचं मी एक उदाहरण देतो. त्यांना कलमी आंबा खूप आवडायचा आणि रमाबाई रानडे यांनी काय केलं की तसे जसे महादेव रानडे घरी आले त्यांना कलमी आंब्याच्या भरपूर, आपण मराठीत म्हणतो चिपा किंवा स्लाइस करून दिल्या आणि भरपूर त्यांच्या समोर त्यांना आवडणारा खाद्यपदार्थ असल्यावर त्यांनी दोनच उचलल्या.
त्या फोडी दोनच उचलल्या. रमाबाई किचन मधून आत बाहेर आल्या आणि म्हणाल्या का तुम्हाला आवडणारा हा कलमी आंबा तुम्ही दोनच का खाला, का खाल्ल्या, दोनच का तुम्हाला संपल्या? बोल त्या त्यांनी काय उत्तर दिलं की भले मला आवडत असतील किंवा मला स्वातंत्र्य असेल की पूर्ण मी आंबे खाऊ शकतो, पण ते काय सर्वच खाल्लं पाहिजे असं काही नाहीये, दोनच खाल्ण्यात स्वास्थ्य आहे. म्हणजेच बंधनामध्ये जे आहे ते खऱ्या अर्थाने विकास आहे. झाडं जर बोलायला लागली का मी जमिनीचं बंधन मान्य नाही करणार, मी उडेन, तर त्या झाडाला फलं येतील का? तर नाही. सितार किंवा गिटार जर त्या खुंट्यांचं बंधन मानणार नसेल तर त्यातून मधुर ध्वनी आवाज मधुर आवाज येईल का? तर नाही. नदी जर आपल्या किनाऱ्याचं बंधन मान्य करणार नाही तर ती सुजलाम सुफलामता देईल का? तर नाही. म्हणून स्वातंत्र्यासाठी बंधन हे आवश्यक आहे. का? कारण की याची लिंक अशी आहे की मुळातच स्वातंत्र्य हा स्वैराचार नव्हे तर हा विकासासाठी आहे. त्यासाठी आपल्या इंद्रियांवर आपला संयम हवा. मा मी सांगतील त्या पद्धतीने माझे जर इंद्रिय काम करतील तर मी स्वातंत्र्य, नाहीतर कसला स्वातंत्र्य? मानसिकरित्या मी गुलामच होईल. शंकराला, भगवान शंकराला तिसरा डोला आपण मानतो का? तिसरा डोला आहे. तो डोला कशाचा आहे? का यासाठी आहे, तो बुद्धीचा डोला आहे. बुद्धीची पकड जी आहे ती आपल्या इंद्रियांवर आहे की काही विकार वाटला, कोणीही काही बोलतोय आणि मी त्याच्यावर रिॲक्ट करतोय, किंवा याच्या पलीकडे मला वासना, विकार या सगळ्या गोष्टी ज्या आहेत खेचतात आणि मी त्यांच्या सोबत जाऊन स्वतःला गुलाम ठरवतो. त्यावेळेला आपल्याला हा तिसरा डोला जो आहे तो उघडता आला पाहिजे. यासाठी हा शंकराचा तिसरा डोला असेल तर आपण खरे स्वातंत्र्य, नाहीतर आपण पारतंत्र्यातच आहोत.
पारतंत्र्य.
आणि स्वातंत्र्य यामधील फरक काय, तर हे स्पष्ट करण्यासाठी एक सोपी, एक साधी अशी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की एकदा काय होतं की एक वडील आणि मुलगा बाजारात जात असतात. त्या मुलाला एक असं दृश्य दिसतं की काही लोक एका व्यक्तीला अवतीभोवतीने पकडून नेत आहेत. तर त्यावेळेला तो मुलगा वडिलांना विचारतो, हे काय आहे? तर तो व्यक्ती कोण आहे, त्याच्या अवतीभोवती काय एवढे लोक आहेत? तर वडील म्हणतात तर वडील म्हणतात की अरे तो मधला व्यक्ती आहे तो चोर आहे आणि ते बाजूचे आहेत ते शिपाई आहेत, ते त्याला पकडून नेत आहेत, चोरी केलेली आहे म्हणून. मग पुन्हा तो एक किलोमीटर पुढे जातो आणि पुन्हा असं दृश्य पाहतो की काही शिपाई एका व्यक्तीभोवती आहेत. तर त्या वेळेला तो मुलगा वडिलांना म्हणतो की पहा बाबा, अजून एक चोर चालला आहे. तर वडील म्हणतात, अरे बाबा तो चोर नाहीये, तो राजा आहे.
मग मुलगा विचारतो, दोघांमध्ये फरक काय आहे? मग वडील सांगतात की हा फरक आहे की पहिल्या दृश्यात जे पाहिलंस त्या शिपायांच्या कंट्रोलमध्ये तो व्यक्ती होता, तो चोर होता. आणि दृश्या दुसऱ्या आणि दुसऱ्या दृश्यात पाहिलंस तर ते काय, तर त्या मधल्या राजाच्या कंट्रोलमध्ये ते शिपाई होते. हा फरक आहे स्वातंत्र्य आणि पारतंत्र्याचा. म्हणून आपल्या आपल्याला म्हणून आपल्याला एक मनाशी गाठ बांधावी लागेल की फक्त फिजिकल किंवा दैहिक स्वतंत्रता चालणार नाही, तर मानसिकरित्या सुद्धा आपल्याला व्याप्त व्हायला लागेल. मानसिकरित्या सुद्धा आपल्याला स्वतः मानसिकरित्या सुद्धा आपल्याला एक स्वतःचं असं तंत्र, स्वातंत्र्य, एक शासन आपल्याला एक निर्माण करावं लागेल, तर आम्ही स्वातंत्र्य, नाहीतर आम्ही पुन्हा त्या पारतंत्र्यातच आहोत.